किती वाजता चावले कुत्रे सकाळी ह्याच टाइमला ह्याच टाइमला चावले अजून कोणा कोणाला चावले काय जनवरालाही काय जनवराला नाही हे कुत्र्याला एकच चावले किती वाजता चावले एक वाजून चाळीस मिनिट पावणे दोन काल दिवस मावता ना दिवस मावता नाही पावणे दोन दुपारच्या सुमारात दुपार चावले दुपारचा टाइम अजून कोणा कुना कोणाला चावले अजून कोणा कुना कोणाला चावले तुम्हाला एकट्याला चावलंय अजून कोणाला चावलंय लय चावले वर्धा ते आता पटला सुतार हे आमच्या कोट्यावरला कुत्र्याला बी चावले वासराला बी चावले जनवराला हा जनावर काय कळ आम्हाला जनवराला चावले का जनवाराला चावले कोणाची बाजू पचास नय विचार नमस्कार लोकमंच मधील तुम्हाला सर्वांचं मी स्वागत करतो आज ह्या ठिकाणी वडगाव काठी मधील कुत्र्यांनी चावा घेऊन धुमाकूळ घातलेला आहे आज ह्या ठिकाणी तुम्ही बघत की पूर्ण ह्या जनावरांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे हे जनावर, जनावर तुम्ही बघताय या ठिकाणी त्यांचे मालक या घटनास्थळी हजर आहेत त्यांना विचारून घेऊया की किती जनावरांना चावा घेतलेला आहे नमस्कार आपलं नाव सांगा लक्ष्मण वडगाव काठी सकाळी आम्ही दुधारा काढून गावाकडे गेल्यानंतर पिसाळ्याला कुत्रं आलं इकडं आमच्या चुलतेच्या कारवडीला चावलं आमच्या इथे चार जनावराला चावलं आणि आम्ही ब आम्हाला फोन करून एक जणांनी सांगितलं की बाबा तुमच्या शेडवर कुत्र्याला कुत्रा चावा लागलंय येऊन बघतो तर सगळं कुत जनावर सगळे रक्तबंबाळ झाले होते पायाला चावलं तोंडाला सगळ्याच्या तोंडाला नाकाला चावलेला तो ना चा तो ना ना चावले आहे आणि पुन्हा डॉक्टरला खाजगी डॉक्टरला बोलून घेतलं इंजेक्शन केले त्याने हजार रुपये घेतले आता चार वेळेस त्याला टी टी द्यावा म्हणून द्यावं लागून सांगितलं आहे कमीत कमी दहा एक हजार रुपये खर्चा हवी ना कारण बोकाटी बसला एकतर दुधाला भाव नाही जनावराला वैरण नाही आणि त्याच्यातून असलं काय तर संकट येतं शेतकऱ्यावर यासाठी काय शासकीय काय असल दवाखान्यातून मदत तर ती बघावी द्यावी शासनानं तर ह्या ज्या कुत्र्यांना हिने जनावरांना चावून चावा जो घेतलेला आहे ते कितीच्या सुमारास आहे की घटना तुम्हाला किती वाजता कळाली सकाळी साडे नऊ ला झाली नऊ सव्वा नऊ ला झाली तुमच्या जनावरांना चावल्यानंतर ना किती कोणत्या कोणत्या ठिकाणी पुढील चावा कुठे कुठे घेतला काय माहिती आहे का है, ही तर राम शेंडगे आमच्या कारोडेल चावलं ते दिगंबर चुंगे त्यांना चावलं पुन्हा इकडं बाळूपाटल्या शेडकडे गेलो होत त्यांनी सगळी माणसं तिथं असल्यामुळे त्यांनी हाणून लावलं तिथन धन्यवाद मित्रांनो ह्या ठिकाणी बघा ह्यांनी एवढं सांगितलेलं आहे की या ह्या ठिकाणी एवढं चावा घेतलेला आहे सरकारी तरी सरकारी डॉक्टरने हे लवकरात लवकर येऊन या जनावरांची तपासणी घ्यावी इंजेक्शन असेल गोळ्या असेल त्यांनी करून द्यावे धन्यवाद